हालेलुया. प्रिय भावांनो, बहिणीनो, साक्षीकडे लक्ष द्यायचं आहे. साक्षी ही फार महत्वाची आहे, फार मोठी साक्षी आहे. या भावाला किती लोक ओळखतात? एकदा टाळ्या वाजवायचं आहे. हालेलुया. हा भाऊ आपल्या जेव्हा केंद्रात आणला होता तेव्हा बोलत नाही होता, जाब निघत नाही होता. मी बोलवलं, जाब निघत नव्हता, पण प्रार्थना केली तर थोडासा जाब निघाला. मोठा नव्हता, थोडासा जाब निघाला होता. तेव्हा ह्या बाईला बोललो, तो भाऊ आला त्याच्याबरोबर, त्याला बोललो की घरा चिपणी करून घ्यायला लागेल, घराला पाणी मारून घ्या, बंदोबस्त करून घ्या आणि हा भाऊ बोलल दिवाळीच्या नंतर. मी दोन वेळा आम्ही जाऊन पाणी मारून घेतलं. त्याच्या घरामध्ये भासी होत्या, एवढ्या भासी, एवढ्या भासी होत्या. डॉक्टर भगत केलं होतं, डॉक्टर केलं, भगत केलं, जे काय त्याला घरी बांधायच्या नारेल, नारेल बांधलं होतं, भासी होत्या, नवस ठेवला होता, भरपूर त्यांनी खर्च केला, पण बोलता आलं नव्हतं, बोली बंद होती. आम्ही गेलो, घराला पाणी मारून दिलं, त्याचे जितके भासी होते, नारेल होते, आम्ही सोडून टाकलं आणि भावाला मोकळं केलं, प्रार्थना केली. भावाची एकदम जरा पण गाठी निघत नव्हती, थोडा आवाज निघायला लागला, खोका लागला. देवाने संदेश दिला, येशूने संदेश दिला की याच्यावर जी मानत आहे, नवस आहे, सैताना नवस ठेवलेला आहे, मी तोडणार आहे, मी तोडून टाकणार, बोलवणार आहे. त्यांनी सांगितलं दिवाळीच्या नंतर, दिवाळी सरून देस, तर त्याला बोलत घे, त्याला विश्वास ठेवा, विश्वास ठेवायला सांग, सैतान फटका पाडेल. मी भावाला आणि त्या बहिणीला बोललो की तुम्ही विश्वास ठेवा, देव सांगत आहे दिवाळीच्या नंतर ते बोलवणार आहे, तुम्ही येत राहा, विश्वास तोडू नका, नाहीतर सैतान तुम्हाला फटका पाडेल, सैतान तुम्हाला फसवेल. ह्या भावाने आणि बहिणीने विश्वास ठेवला, प्रार्थनाला येत राहिले, प्रार्थनाला राहिले आणि आता दिवाळी सरून आता 15 दिवस, 15-20, 15 दिवस झाले की 18, 15, 18, 20 याच्यातच आता भाऊ प्रार्थना करून भाऊ बोला लागला आहे, बोलायला चालू झालेला आहे. म्हणून मी त्या भावाच्या तोंडूनच मी ऐकणार आहे. हालेलुया. भाऊ इकडे बघ, काय नाव तुमचं?
रत्ना.
चिंचले.
हा, पूर्ण नाव सांग.
रत्नारामा मेरे, राया चिंचले, बासरपाडा.
किती महिन्यापासून, कधीपासून तुझं हे बंद होतं, जाप निघत नव्हता?
या 21/8/2024ला जाप बंद झाला.
जाप बंद झाला. जाप बंद झाला होता, त्याच्यासाठी काय प्रयत्न केला होता काय?
त्याच्यासाठी आम्ही डॉक्टरचे आणलो, भगताचे आणलो, काय फरक झाला नाही.
काही फरक झाला नाही.
आम्ही इकडे मग केंद्रात आलो.
केंद्रात आला, प्रार्थना करून.
प्रार्थना करून.
देवाने तुला बोलवलं. बाई, किती फिरलं होतं तुम्ही?
मी पण भगत केलं होतं, डॉक्टर केलं होतं, तरी उपाय काही झाला नाही होता. तर ते भाऊनी मला सांगना काय, तुम्ही केंद्रात चला, म्हणजे भाऊ बोललं असा. हां, असं त्यांनी सांगना तर आम्ही इकडे मग आले.
देवाने बोलवलं का नाही? विश्वास ठेवाल की नाही? तुमच्या घरी मी आलो तेव्हा इतक्या भासे होत्या. देवाने जिथे दाखवून दिला का इथे भासे आहेत, तिथे भासे आहेत, तुम्ही ठेवल्या होत्या बोडाचे झाडाचे बाहेर ठेवल्या होत्या, ते बंदोबस्त केला. तर आज देवाने या भावाला बोलवलेलं आहे, त्याच्यासाठी आम्ही घराला पाणी मारला.
दोन वेळा पाणी पण मारला होता.
घरी दोन वेळा पाणी मारून घेतलं, घरात मोकळं झालं, सैतानची बंधनं तुटून गेलेली आहेत, सैतानची शक्ती दुष्टता निघून गेलेली आहे. ह्या भावाला देवाने आशीर्वादाने भरून काढलेला आहे. आणि जे मुक्का होता, बोलत नव्हता 3 महिन्यापासून, भाऊ आता बोलत आहे. भाऊ, पुन्हा एकदा नाव सांगायचं आहे, काय नाव?
रत्नारामा मेरे.
आता येशूवर विश्वास करशील का? येशूवर विश्वास ठेवशील? विश्वास आहे तर येशूने बरा केलेला. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या, देवाचे आभार मानायचे आहे.